नमस्कार. आज दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला नंदनवन कॉलनी आरमोरी येथे राजमाता जिजाऊ उद्यानामध्ये मकर संक्रांती निमित्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि हळदी कुंकवाचं मुख्य आकर्षण म्हटलं तर तो उखाणा आलाच. चला तर मग आपण अशा विविध उखाण्यांचा आस्वाद घेऊया आणि ऐका हे उखाणे. नात्यांचा गोडवा जपताना गोड असावी लागते वाणी, नात्यांचा गोडवा जपताना गोड असावी लागते वाणी, संजय माझे राजा मी त्यांची राणी.
स्टार्ट.
भाताला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस, कुणालराव हीच माझी फर्स्ट चॉईस.
शेगावचे गजानन, शिर्डीचे साई, नरेशरावांचे नाव घेते पार्थ वेदिकाची आई.
चांदीच्या ताटात तिळगुळाची वाटी, गुलाबराव मला हवे सात जन्मासाठी.
चांदीची फुलवात त्यात तुपाची वात, विजयरावाचं नाव घेते मकर संक्रांत आहे आज.
छत्रपती शिवाजी महाराजांना हार घालते वाकून, भोजराजीचे नाव घेते सर्व महिला महिला मंडळाचा मान राखून.
लता की आवाज मुकेश के गीत, लता की आवाज मुकेश के गीत, इंद्रजीत मेरे मन के मीत.
अरे वा.
मी देवीला अलंकाराचं साज, बालकरावांचे नाव घेते मकर संक्रांत आहे आज.
प्रेम स्मरावे राधाकृष्णाचे, भक्ती आठवावी संतजनांची, त्याग जाणावे राम सीतेचे, विवेकरावांचं नाव घेते, आशीर्वाद द्या सर्वजण अखंड सौभाग्याचे.
सूर्य मावळतो संध्याकाळच्या वेळी, सूर्य मावळतो संध्याकाळच्या वेळी, विकीरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
जन्म दिला आईने, पालन केले पित्याने, रितेशचे नाव घेते पत्नी या नात्याने.
चांदीची वाटी, वाटीत साखरेचे गडे, आत्मारामजीचं नाव घेते देवापुढे.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, मोरेश्वर रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
चांदीच्या वाटीत कडवते तू, चांदीच्या वाटीत कडवते तू, चांगदेवीचे नाव घेते कृष्णाचं रूप.
ओके.
एका वर्षात महिने आहेत बारा, एका वर्षात महिने आहेत बारा, प्रशांतरावामुळे वाढला आनंद सारा.
बढिया.
सोना दिया सुनार को, बनवा दिया पायल, दिल दिया विलाजी को, कर दिया घायल.
नाशिकची द्राक्ष, गोव्याचे काजू, मधुरावांचं नाव घेते मी कशाला लाजू.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.